अर्थे यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
सगळ्यांना नमस्कार. आज तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या अंगणवाडीत आलात. आज आपला ECCE Day आहे. ECCE Day मध्ये आपण आज मागच्या महिन्याला बाळाचं मेंदूचं जाळं शिकलो होतो की बाळाला आपण चांगले अनुभव कसे द्यायचे, पॉझिटिव्ह अनुभव, विकास होतो. आणि हा 1000 दिवसांचा कार्यक्रम असतो आपला, त्याचे सुवर्ण दिवस म्हणतात. बाळाच्या आयुष्यातले 1000 दिवस सोनं जसं सांभाळून ठेवतो आपण, तसं आपण बाळाचे 1000 दिवस सांभाळून ठेवायचे. सांभाळून ठेवायचे म्हणजे नेमकं काय करायचं? लक्ष द्यायचं. मग त्याच्यात गरोदर माता जसे दिवस राहिले तसे ते 9 महिन्याचे दिवस पण त्याच्यात धरले जातात. म्हणजे 9 महिन्याचे दिवस किती येतील? 270 दिवस. गरोदरपणापासून ते जन्म होतो तोपर्यंत ते 270 दिवस आपल्याला त्या मातेकडे लक्ष ठेवायचंय. मग ते मातेकडे कसं लक्ष ठेवायचं? घरातलं वातावरण चांगलं ठेवायचं. रोज जर भांडणं झाले, असं झालं तसं झालं तर काय होईल? ते प्रगती होणार नाही बाळाची. ते बाळ तसंच पोटामध्ये शिकेल आणि बाहेरून तसंच करेल ते. आपण म्हणतो की गरोदर माता आहे आणि ते बाळ ऐकत नाही, ऐकतं ते बाळ. आपण काय काय करणार आहोत त्या चिठ्ठ्या पण मी बनवल्या आहेत. नंतर मग बाळाचा जन्म झाला आणि जन्म झाल्यापासून 6 महिने बाळाकडे कसं लक्ष ठेवायचं ते 180 दिवस असतात. नंतर 6 महिने ते 2 वर्ष की बाळाकडे कसं लक्ष ठेवायचं, त्या 2 वर्षामध्ये आपण बाळ कसं मोठं करायचं ते आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने शिकवणार आहोत. मग ते 1000 दिवस आपल्याला पूर्ण करायचे आहेत बाळाचे. जर आपल्याला वाटतं की सगळ्या गोष्टीत माझ्या बाळाने पुढे जावं, सगळ्या गोष्टींमध्ये जर आपल्याला वाटलं, आपण एखाद्या बाळाची तुलना करतो, हे बाळ कसं चांगला अभ्यास करतं, त्यांचा मुलगा नोकरी लागून गेला, माझा मुलगा त्यांच्याबरोबरचा होता कसा लागला नाही, आपण सहज बोलून जातो. मग त्याचं काय नुकसान होतं की त्याच्या मम्मी पप्पांनी त्या 1000 दिवसामध्ये बाळाकडे लक्ष दिलेलं असतं आणि आपण लक्ष दिलेलं नसतं. तो 2 वर्षापर्यंतच्या चिठ्ठ्या आहेत. मग आपण ती प्रत्येक असं आपण गट करणार आहोत आणि त्या गटामध्ये आपण आता तुम्हाला चिठ्ठ्या वाटते. हा, मग तुम्ही सांगायचं काय चांगलं आणि काय वाईट. आपल्याला शिकायचंय काय चांगलं आणि काय वाईट. मग सगळ्यांना मी आता या चिठ्ठ्या बघा तुमच्या हाताने उचला. आपण गट पाडायच्या ऐवजी एक एक चिठ्ठी आपण जास्त झाली, एक एक चिठ्ठी उचला, आता वाटून द्या सगळ्यांना. आणि हा आपण एक पेज बनवला आहे, चांगले बाळासाठी, बाळासाठी चांगले काय आण बेटा कागद आण माझा. आणि बाळासाठी वाईट काय, साठी वाईट काय. मग आता ज्यांना वाचता येतं ना त्यांनी मला वाचून दाखवायचं की त्यांच्या चिठ्ठीमध्ये काय आलं, त्यांच्या चिठ्ठीमध्ये काय आलं असं दाखवा, काय वाचून दाखवते ना बघा. त्या ताईच्या चिठ्ठीमध्ये आता त्या माता गरोदर माता आहेत, बरोबर गरोदर मातेची चिठ्ठी त्यांनी उचलली. मग घरातील वातावरण आनंदी ठेवणे, मातेने आनंदी राहणे, मग हे चांगली गोष्ट आहे का मातेसाठी? आनंदाच्या गोष्टी साजरा केल्या आपण मातेसाठी, मग ते छान आहे. मग आपण ते काय कुठं लिहिणार आहोत? बाळासाठी चांगले राहण्यासाठी आपण या ठिकाणी ते चिठ्ठीमध्ये लिहिणार आहोत. ताई तुझ्या चिठ्ठीमध्ये काय आलं? गरोदर मातेचं झालं, गरोदर माताचे जन्म, मातेचा आहार, आरोग्य व आराम करणे. मातेचे आरोग्य चांगले राहायला पाहिजे, मग त्याच्यामध्ये काय येईल? लसीकरण येईल, मातेचं खाणं पिणं, आराम करणं, दुपारी मातेने डाव्या कुशीवर अर्धा तास 2 तास लोळायचं आहे, पण गाढ झोपायचं नाही. आणि रात्री 8 तास आपण गाढ झोपू शकतो, कारण जर आपण दिवसभर रात्रभर चालत राहिलो तर झोका चालूच राहील आपला आणि बाळ झोपलेलंच राहील पोटामध्ये. मग बाळ कंटिन्यू झोपलेलं राहायला नको, ते जागे राहायला पाहिजे. मग ते कधी जागे राहील? आपण झोपल्यानंतर मग बाळाला जाणवेल की आता झोका बंद झाला. आपण कसं बाळाला झोका देतो का झोपून राहतो तो? मग आपण चालत राहिलं का झोका चालू राहील. आपण जर झोपलं तर त्याचा झोका बंद होईल आणि ते बाळ जागे होईल. मग तो घरातलं वातावरण दुपारी बघेल, तो रात्री बघेल की कोण कोण आहे माझ्या घरामध्ये, काय काय कामं चालतात, ते कसे गप्पा मारतात, आपल्या घराची भाषा कशी आहे, कसे राहतात, किती लोक आहेत ते. मग हे चांगल्या गोष्टींमध्ये आलं. कोणाकडे आहे अजून? भाऊ तू पण चिठ्ठी उचल याच्यातनं. काय आलं याच्यामध्ये? जन्म ते 6 महिने. बरोबर छान चिठ्ठ्या उचलल्या आहेत तुम्ही. जन्म झाल्यावर घुटी, मध, पाणी देणे, बाटलीत पाजणे चांगलं आहे का? जन्म झाल्याबरोबर आपण त्याला बाहेरचं पाणी पाजतो का? जन्म झाल्याबरोबर त्याला आपण मध पाजतो का? हे चांगल्या गोष्टी आहेत का? सांगा मला. मग ते आपण कुठे लिहायच्या? जर घुटी पाजली, जन्म झाल्याबरोबर मध पाजलं, पाणी पाजलं तर काय होईल? जंतू बाळांना बोलू नका, हाताची घडी तोंडावर बोट, तर काय होईल? संडास उलट्या होतील बाळाला. म्हणून आपण जन्म झाल्याबरोबर पाजत नाही. म्हणून आपण मग बाळासाठी वाईट गोष्टी त्याच्यामध्ये आपण ती चिठ्ठी ठेवणार आहोत. तुझ्याकडे दाखव. काय बघा आता, आईचे दूध चीक दूध पाजावे. हा, मग जन्म झाल्याबरोबर आपल्याला बाळाला चीक दूध पाजायचं आहे अर्ध्या तासातच. ते बाळांसाठी पहिलं लसीकरण पण असतं आणि हाडं मजबूत करतं. तुझ्यासाठी महत्वाचं, बाळ जन्मल्याबरोबर चीक दूध पाजायचं, पिवळं दूध. आपण म्हणतो बाळाला 3 दिवस दूध येत नाही, तसं काहीच नसतं. अर्ध्या तासात दूध येतच आणि ते पाजायचंच. नाही पाजता आलं तरी प्रयत्न करायचा. म्हणून आपण या ठिकाणी घेऊ आपण. नंतर काय आहे? तंबाखू, सिगरेट खाणे पिणे चांगलं का वाईट? तुम्हाला विचारते मी. बघा, आपण जर तंबाखू खाल्ली पिली, त्याच्यावर लिहिलेलं असतं आणि तुम्ही एखाद्या कागदावर टाका, कागद जळून जातो. हा, आपण खातो तेव्हा तोंडाला छाले पडतात, तर विचार करा आपल्या शरीरामध्ये काय करत असेल ते. म्हणून मग आपलं 50 वर्षाचं आयुष्य आहे ते आपण काय करतो 25 वर्षावर, म्हणून ते चांगलं नाही म्हणून आपण असं ठेवलं. अशा प्रकारे तुम्ही सगळेजण आलात आणि आपण किती गोष्टी शिकलो? भरपूर शिकलो. मग त्याच्यात 3 गोष्टी तुम्ही 3 गोष्टी घरी जाऊन आपल्या घरातल्या सदस्यांना सांगायच्या आहेत की आम्ही कोणत्या तरी भरपूर गोष्टी शिकल्या, पण माझ्याकडे 3 गोष्टी लक्षात राहिल्या माझ्या. त्या 3 गोष्टी आपण घरी जाऊन सांगायच्या आणि त्या 3 गोष्टींना आपण काय करणार आहोत? कमीत कमी 2 गोष्टी तरी करणार आहोत. हा, 2 गोष्टी तरी करणार आहोत. आणि एक गोष्ट अशी आहे की आपण चालता बोलता, ए पोरींनो, गप्पा नका मारू, चालता बोलता आपल्या मैत्रिणींना सांगणार आहोत, तुम्ही असाल तर मित्रांना सांगणार आहात. हा, लक्षात ठेवायचं, दारू प्यायची नाही, गुटखा खायचा नाही. दात कसे होऊन गेले आमचे, दात कसे, तुमचे दात कसे त्याच्यावरनं. आणि नंतर ही एक गोष्ट म्हणजे 2-3ची गोष्ट म्हणतो आम्ही यांना. आणि आज आपण जसं चोर पोलीस खेळतो ना, तसा हा खेळ होता. चिठ्ठी बंद करायची होती, तुम्ही वाचायचं होतं आणि तुम्हालाच फळ्यावर लिहायचं होतं. आपण शॉर्टकट काय केलं, कागदावर लिहून घेतलं, मीच लिहून घेतलं. तुम्हाला एक दोन जणींना वाचता येत नाही म्हणून मीच लिहून घेतलं. म्हणून आता आपण एक दोनच्या गोष्टी घरापर्यंत पोहोचू. आपल्या बाळाचा 1000 दिवस कसे सोन्यासारखे होतील. आणि आपलं बाळ कसं, आपण नुसतं बाळाला माझा सोन्या, माझा सोन्या, माझी सोनेगिरी अशाने सोन्यासारखा होऊन जाईल का तो? नाही होणार. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. जसं मातीचं मडकं घडावं लागतं, त्याला आकार द्यावा लागतो, तसं आपल्याला पण बाळ छोटंसं तोपर्यंत आकार द्यायचा आहे. म्हणून लक्षात ठेवा. सगळेजण आले त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आजचा आपला ECCE Day.
छान तुम्ही साजरा केला. बाळाचे आरंभाचे दिवस असतात ते लक्षात ठेवा आणि त्याच्यात संगोपन छान करा. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा तुमच्या बाळासाठी.